नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लिगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्याला माहिती आहे का, आता पावसाळा सुरू झाला आहे, पण आपल्याला आजार का होतात ह्याचं काही कारण माहिती आहे का? तर ह्याचं अगदी सहज आणि सोपं उत्तर आहे, ते म्हणजे तुम्ही स्वीकारल्यामुळे हे सगळं होतं. आपल्या शरीरात पाण्यावर तरंगण्याची जी एक नैसर्गिक शक्ती आहे, ती शक्ती माणूस तरीसुद्धा पाण्यात बुडून मरतो. असं का होतं, याला काय म्हणतात? तर मनाशे मनाने अतिशय स्ट्रॉंगली आपण स्वीकारलेलं आहे की मला पोहायला येत नाही, आणि कोणालाही पोहायला येत नाही ही अंधश्रद्धा आहे. हत्तीचं वजन खूप असतं, खूप जड असतो, तरी पण तो पोहतो, कारण त्याने ठरवलेला नाही आहे की आपल्याला पाण्यावर तरंगता येत नाही. तो पाण्यात पडला की त्याचे पाय आपोआपच चालायला सुरू होतात. त्यामुळे पाण्यात माणसं जी बुडून मरतात तर ती माणसंसुद्धा पाण्यावर नंतर तरंगतातच. शरीरात काही वेळाने पाण्यावर तरंगायला लागते, त्याप्रमाणे आपली प्रतिकारशक्ती असते. खरं तर ती आपल्या कसल्याच आजाराला होऊ नये यासाठी सतत काम करत असते आणि तिला मनापासून स्ट्रॉंगली मान्य करायला पाहिजे. हे खरं शरीरशास्त्र आहे. आता मेडिकल सायन्स ही शक्ती तुमच्यात नसेल तर काहीच करू शकत नाही. ताप आल्यानंतर, सर्दी झाल्यानंतर किंवा एखादी शिंक आल्यानंतर, कसलाही आजार झाल्यानंतर थोडंसं थांबा. तुमच्यातली जी प्रतिकारशक्ती असते तिला तिचं काम करू द्यावं. अशा आजारांवरती वारेमाप खर्च करणं आणि विनाकारण अत्याचार करणं ही म्हणजे एक अंधश्रद्धाच आहे. शरीर हे नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढवत असतं, हे खरं ज्ञान आहे त्याच्यातलं. आपल्या शरीरात अधि अर्ध्याहून अधिक आजार हे आपल्या आपले मन, अज्ञ मन असं त्याच्यामुळेच होतात. आपण मनाने काय ठरवतो त्याच्यावरती हे सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. डॉक्टरांकडे गेलं, उपचार घेतलं की तात्पुरतं बरंच वाटतं, पण थोड्या दिवसांनी पुन्हा ते दुखणं उमळतं, उफाळून येतं, मग काय करायचं हे समजत नाही. मग आता मन आणि शरीरांना जोडणारी काही लक्षणं काय आहेत तर आपण ती बघूयात. पहिली गोष्ट म्हणजे एखाद्या गोष्टीची जबरदस्त भीती वाटणं, चिंता वाटणं की घशाला कोरड पडते. दुसरं म्हणजे परीक्षेला किंवा कुठलाही ताण आपल्या जर मनावर असेल तर त्यामुळे आपल्या पोटामध्ये गोळा येतो बघा. किंवा समोर एखादा अपघात वगैरे पाहिला की आपले हातपाय गळून जातात, आपली शक्ती पूर्णतः नाहीशी होते. आणि या उलट जी व्यक्ती सतत हसत राहते, हसतमुख राहते, ती व्यक्ती फार क्वचित आजारी पडते, कारण की तिच्या मनावर कोणता ताण नसतो, ती कुठल्याही गोष्टींचा विपरीत विचार करत नाही. अशा अनेक गोष्टी असतात. आणि हे सिद्ध झाले की आपल्या शरीरातल्या आंतरिक क्रियांवरतीही अज्ञात मनाची सत्ता चालत असते. आणि जसं समोर मातीचे कण उडतात तेव्हा आपले जे डोळे आहेत हे सेकंदाच्या दहाव्या भागाला आपोआप बंद होतात. हे कोण सांगतं तर मनच, अज्ञात मन आपल्याला सांगतं की आता डोळे बंद करणे तर डोळ्यात माती जाईल.
तर आपल्या विचारांची सत्ता ही आपल्यावर असते. त्यामुळे ते ताकदवर असलं तर तो गुलामच असतो शेवटी, की नाही? दिलेला आदेश त्यांनी पाळायचाच असतो आपल्याला. आपण जे काही बोलतो तेच आपले विचार असतात. ब्लड प्रेशर किंवा हृदयविकार, समजा एखादा माणूस नकळतपणे पुन्हा पुन्हा ही वाक्य जर वापरत असेल की त्याला बघितलं ना की माझं रक्तच खवळतं, ह्यांच्यासाठी मी रक्ताचं पाणी केलं पण तरी हे बदललेच, माझी तळपायाची आग ना मस्तकाला जाते, अशी वाक्य जर सतत वापरली गेली तर त्याच्यामुळे काय होतं की पुन्हा पुन्हा आपल्या मनात ते सुप्त विचार तयार होतात. म्हणजे आपल्या मनावर त्याचा विपरीत परिणाम होत जातो आणि रक्ताभिसरणावर सुद्धा नक्कीच होतो. त्यामुळेच आपण नेहमी आपली वाक्य चांगली बोलली पाहिजेत. सर्व वाक्य ही सतत तणावात असलेल्या व्यक्तीच्या सवयींचा एक भाग बनतात आणि लवकर त्या व्यक्तीला ब्लड प्रेशर किंवा हृदयाचे विकार असे त्रास सुरू होतात आणि मग या त्रासातनं बाहेर पडणं हे खूप कठीण होतं. त्यामुळेच मानसिक तणाव, हताशपणा, निराश अनुभव असे जे अनुभव एखाद्या व्यक्तीला येतात त्या व्यक्तीने हे विचार ताबडतोब थांबवायला पाहिजेत. आता आतड्यांचे जे विकार असतात, जी व्यक्ती स्वतः स्वतःलाच घालून पडून बोलते की हो मीच मूर्ख आहे, मलाच समजत नाही, मलाच कळत नाही, सगळे मला असंच म्हणतात, मी दुबळाच आहे किंवा मला समजत नाही, अशी स्वतःचीच निंदा करणं, ही जी व्यक्ती अशी एखादी दुसरं कोणी बोलत असेल म्हणून तिच्या मनात येत असतील हे विचार आणि ती स्वतःला दोष देत असेल तर तिला आतड्यांचे विकार होतात. अपचन, बहुसंख्य लोक हे या त्रासाने खूप त्रस्त असतात. खरं तर मलविसर्जन ही अगदी सहज आणि सहज प्रक्रिया आहे, परंतु त्यासाठी सुद्धा कृत्रिम औषध घेतलं जातं. तुमचं मन शांत असेल, तुम्ही जर आहार विहार जर व्यवस्थित घेतला असेल तर असं होणार नाही. याची बरीचशी कारणं आहेत. काही वेळेला ह्याच कारणांचं बाल्यावस्थेत सुद्धा ही कारणं दडपलेली असतात बरं का. आता कसं तर काही मुलांचे आईवडील हे शिस्तीत असतात, कडक असतात, त्याचा राग त्या मुलाच्या मनात असतो, मग तो आईवडिलांवरती राग काढू शकत नाही म्हणून मग विरोध प्रक्रिया तो सुरू करतो. रोखून धरणं, न जाणं, न जेवणं, ह्या सगळ्या ज्या तो गोष्टी करतो त्यामुळे सुद्धा ह्या गोष्टींचा त्याच्यावर म्हणजे त्याच्या आतड्यांवर परिणाम होतो आणि तो परिणाम नंतर मग तो वाईट दिसतो आणि मग तो नंतर मोठा होतो, परंतु ती सवय मात्र मग आतड्याला नैसर्गिकपणे लागू शकते. म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती आर्थिक, असंही आपण पाहतो की जेव्हा एक एखादी व्यक्ती आर्थिक संकटात सापडते तेव्हासुद्धा तिची पचनशक्ती बघा तुम्ही कमजोर होते. जे लोक कंजूष वृत्तीचे असतात ना त्यांच्यामध्ये मूळव्याधीची समस्या निर्माण होते. छोट्या छोट्या गोष्टींवरनं सुद्धा काही व्यक्ती उत्तेजित होतात तर काही निराश होतात, तर त्यांचं जठर आणि पित्ताशयांवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. आता डोकेदुखी, डोकेदुखी ही अशी गोष्ट आहे की बहुतेक भगिनी वर्गालाच हाच त्रास होतो आणि मग झेंडू बाम किंवा मूव याच्याशिवाय त्यांना पर्यायच राहिलेला नसतो. अशा व्यक्तींना बघितलं की माझं डोकं दुखतंय, त्यांना माझं खूप डोकं खाल्लं, आमच्या ह्यांच्यासमोर किती डोकं फोडा, ह्यांना कळतच नाही, काहीच फायदा नाही, असं जे सतत निरंतर नकळत आपण असं बोलत राहतो स्वतःशी, आपण स्वतःशी सुद्धा मनातल्या मनात बोलत असतो बघा, त्याचा देखील हा परिणाम होत असतो. तर असं बोलणं जे मनाशी वारंवार असतं त्यामुळे सुद्धा या घटना परत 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 होत असतात. त्यामुळे आपल्या मनाशी सुद्धा आपण जेव्हा बोलतो तेव्हा ते चांगलं बोललं पाहिजे. आणि कुठल्याही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अगदी एखादी अप्रिय अशी घटना घडतेच, पण तिला मनातल्या मनात पुन्हा पुन्हा उगाळण्याचा जो स्वभाव असतो त्यामुळे ही डोकेदुखी सुरू होते, त्यामुळे पोटाचं अपचन सुरू होतं, त्यामुळे आतड्याचं काम बिघडतं आणि त्याचमुळे तुम्हाला मूळव्याधीसारखे त्राससुद्धा होऊ शकतात आणि मग नको ती कामं सगळी अंगावर येऊन पडतात. त्यामुळे अशी जी नको वाटणारी कामं असतात ना, त्रासदायक कामं जी अंगावर येऊन पडतात आणि त्याच्यामुळे जे डोकं दुखतं, जितके पोस्टपोन तुम्ही कराल तेवढा तुम्हाला त्रास होईल. त्याच्यापेक्षा तुम्ही जी कामं तुम्हाला कंटाळेवाणी वाटतात ना ती पटकन करून टाका, म्हणजे ही डोकेदुखी कमी होऊ शकते. आता पाठदुखी आणि कंबरदुखी, एखादी व्यक्ती सतत जबाबदारीच्या अगदी ओख्या ओझ्याखाली वाहिलेली असते, थकून गेलेली असते, वाकून गेलेली असते, तर त्यामुळे त्या व्यक्तीला मग पाठदुखीला कंबरदुखीला हे सामोरं जावं लागतं. ह्यात मानेपर्यंतचे सगळे जे स्नायू असतात ते असे आखडले जातात, त्याच्यावरचा ताण वाढतो, चेहरा मूळ स्थानी न राहता उजवीकडं डावीकडं असा काहीतरी वळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यावर उपाय काय आहे तर औषधोपचार चालू ठेवा, पण मुळापासून हा रोग कसा काढणार तुम्ही, तर ह्याच्यावरती स्वयंसूचन हाच एक उपाय आहे. तर स्वयंसूचन म्हणजे काय, आपणच आपल्या स्वतःच्या मनाला काही गोष्टी सांगायच्या असतात. आता कसं सांगायच्या या गोष्टी, तर पहा हां, मी तुम्हाला सांगते. आपणच मनाशी म्हणायचं, आता माझं डोकं एकदम हलकं झालेलं आहे, ते शिथिल आणि हलकं झालं आहे, माझे डोके दुखण्याचे प्रमाण आता कमी होत आहे, माझ्या डोक्यात जमा झालेले जे आंतरिक रक्त आहे तर शरीराच्या इतर भागातसुद्धा अगदी सुरळीतपणे पसरत आहे, वाहत आहे, मला डोकेदुखीचा त्रास अजिबात होत नाही आहे, तो नाहीसा झाला आहे आणि माझं मन अगदी स्वस्थ, आनंदी आणि शांत चित्त आहे. असं स्वतःच्या मनाशी तुम्ही बोलून बघा, ह्याचा खूप चांगला पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला दिसून येईल. म्हणजे तुमची डोकेदुखी काही क्षणातच पूर्ण बरी झालेली तुम्हाला दिसेल. डोकेदुखी गायब होते त्याच्या प्रत्येक रोगांसाठी सुद्धा असा सूचना तुम्ही तयार करा. खूप जणांना प पाठदुखी, कंबरदुखी जसं मी मगाशी म्हटलं.
तर मनातल्या मनात आपण शांत आणि जेवढं स्वस्थ राहायला सुरुवात करू तेवढी आपली पाठदुखी किंवा हे सगळं बंद होईल. आणि मनातच म्हणायचं, नाही नाही माझी पाठ अजिबात दुखत नाही, माझी कमर अजिबात दुखत नाही आहे, असं म्हणायचं. त्याच्यातला सारांश काय आहे, तर भावनांची कोंडी करून जगू नका. रोग बनून ते शरीराला पोखरतात. राग व्यक्त करा, मोकळे व्हा. आता राग व्यक्त करायचा म्हणजे भडाभडाभडा बोलून किंवा खूप संताप करून असा राग व्यक्त नाही करायचा. तुम्हाला राग व्यक्त करताना सुद्धा अगदी शांतपणे किंवा तुम्ही समजूतदारपणे सुद्धा समोरच्या व्यक्तीला सांगू शकता. एखादी गोष्ट नाही पटली, म्हणजे मोस्टली पटत नसेल तर आपण त्यांना समजावून सांगायचं, नाही तर मग त्या व्यक्तीशी बोलणं सरळ सोडून द्यायचं. किंवा त्याच्या पुढचा आणखीन एक उपाय म्हणजे एक व्यक्तीचा असा एक मला अनुभव आला की ती व्यक्ती खूप मोठी होती, तिला खूप काही लोकांचा राग यायचा, पण तिला समोरच्या व्यक्तीला असं बोलता यायचं नाही, हा तिचा मोठा प्रॉब्लेम असायचा. ती व्यक्ती म्हणायची की मी मला नाही बोलता येते कुणाला असं उलटं बो म्हणजे उलटून असं बोलता नाही येत मला. तर मग काय करायचं अशा वेळेला, सरळ मनातले सगळे भाव कागदावर लिहून काढायचे. सगळा राग तुमचा त्या कागदावर ओता आणि ते कागद ती व्यक्ती दोन चार दिवस टेबलवर ठेवायची आणि त्यानंतर जाळून फाडून टाकायची. ह्याचा खूप सुंदर अनुभव येतो बरं का, आणि मी तो घेतलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगते की तुम्हाला राग आलाय, तुम्ही नाही बोलू शकत, बोलूच नका मी तर म्हणते, कारण बोलण्याने शब्दा शब्दाला शब्द वाढतो. त्यामुळे न बोलता सरळ आपला राग जो असतो तो व्यक्त करायचा कागदावर, सगळा लेखणीवरती काढायचा आणि तो कागदावर व्यक्त करायचा आणि अशा प्रकारे तो कागद जाळून टाकायचा. तो कागद जाळला की तुम्ही बघा तुमचं मन खूप हलकं होतं, किंवा त्याला फ्लश करून टाका सरळ, खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. ह्याचा स्वतः अनुभव घेतलेला आहे मी. आणि म्हणून हे जे सगळे रोग किंवा आजार का होतात त्याचं मूळ कारण आहे आपलं मन. तर आपलं मन आनंदी तर आपण आनंदी, आपण आनंदी तर आपली पोटांची आतडी चांगली, आपल्या पोटांची आतडी जर चांगली तर पुढचं सगळं आरोग्य चांगलं. कारण बघा तुम्ही, आपण सगळ्या गोष्टी कुठं दडवतो? पोटात दडवतो, आणि पोटातच दडवल्यामुळे ते पोटात गुडगुड सुरू होते. तर त्यामुळे काय करायचं, कुठल्याच गोष्टी पोटात दडवायच्या नाहीत. राग आला, लिहून मोकळं व्हा, फेकून टाका, जाळून टाका, काहीही करा. दुसरी गोष्ट म्हणजे मनामध्ये सतत पॉझिटिव्ह विचार ठेवा की नाही, मला काही झालेलं नाही आहे, माझं मन स्वस्थ आहे, शांत आहे आणि माझा हा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे, मला काहीच झालेलं नाही. असे पॉझिटिव्ह विचार जर तुम्ही स्वतः मनात ठेवले, फार फरक पडतो. आपण जे सगळे असे यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघतो, मॅनिफेस्टेशन वगैरे वगैरे वगैरे, तर हेही एक प्रकारचं, पूर्वी कुठे हे सगळं होतं नाही का? नव्हतं पूर्वी. मॅनिफेस्टेशन कुठं होतं, कुठे यूट्यूब होतं, कुठे आपल्याकडे असे अँड्रॉइड मोबाईल होते? नव्हते. त्यावेळेला आई वडील आपल्याला सांगायचे की असं डोक्यात आणू नको, हा विचार करू नको. तर त्यामुळे हे जे सगळे आजार आहेत, हे सगळे आजार आपल्या मनाशी फार संलग्नित आहेत आणि त्यासाठी आपलं मन आपण आनंदी ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून मन आनंदी ठेवा, शांत ठेवा, स्वस्थ ठेवा, तुमचं आरोग्य आपोआप स्वस्थ राहील. आजार होणार, घटना घडणार, पण त्याचा आपल्या मनावर किती परिणाम करून घ्यायचा हे आपण ठरवायचं. तर मित्र हो, मैत्रिणींनो, तुम्हाला छान आरोग्य मिळो, स्वस्थ आरोग्य मिळो, शांत मन राहो अशी इच्छा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ मी इथे थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत हे विचार शेअर करा. त्याचप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.